उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्ताला न्याय, अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्ताला न्याय असा कसा मिळत नाही, असा कसा मिळत नाही.
अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय, अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय.
अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्तांचा जिल्हाधिकारी कार्यालयात मोर्चा. मोर्शी येथे 29 मे 2023 पासून अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे आत्मक्लेश आंदोलन सुरू होते. दरम्यान आचारसंहिता लागल्यानं जिल्हाधिकारी यांच्या विनंतीवरून हे आंदोलन प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी स्थगित केले होते. मात्र आता आचारसंहिता संपल्याने आज शेकडो प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आक्रमक होत जिल्हाधिकारी कार्यालयात धडक दिली. या अगोदरही या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी मुंबई येथील मंत्रालयाच्या इमारतीवरून जाळीवर उडी घेत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 15 दिवसामध्ये अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्या या संदर्भात बैठक घेऊ असं आश्वासन दिलं होतं. मात्र त्यावरही अनेक महिने उलटून गेल्यानंतरही एकही बैठक घेण्यात आली नाही. त्यामुळं आक्रमक झालेल्या या शेकडो प्रकल्पग्रस्त नागरिकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देत आपल्या मागण्यासंदर्भात प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची बैठक घेण्याची विनंती केली आहे. जर येत्या 8 दिवसात ही बैठक न घेतल्यास येत्या 19 किंवा 20 जून रोजी मंत्रालयाला घेराव घालू असं यावेळी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी सांगितलं.
19 मे 2023 पासून मोर्शी तहसील येथे अप्पर वर्धा धरणग्रस्तांचं एक आत्मक्लेश आंदोलन सुरू होतं. ते पूर्ण सक्रिय पद्धतीने ते आंदोलन होतं. त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनग्रस्तांनी आपलं धरणग्रस्तांनी आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधलं. त्यामध्ये जलसमाधी आंदोलन, रास्ता रोको आंदोलन, Amravati शहराला होणारा पाणीपुरवठा थांबवण्याबद्दलचं आंदोलन, MIDCला होणारा पाणीपुरवठा थांबवण्याबद्दलचं आंदोलन, त्याही पुढं जाऊन मंत्रालयाच्या संरक्षण जाळीवर जे आंदोलन केलं होतं, त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आम्हाला शब्द दिला होता की 15 दिवसात आपण अप्पर वर्धा धरणग्रस्तांचा विषय मार्गी लावू. तो शब्द आम्हाला यांनी 28 ऑगस्ट 2023ला दिला होता. आज जून 2024 चालू आहे, परंतु मुख्यमंत्र्यांचे 15 दिवस संपलेले नाही. मध्यंतरी आम्हाला आदर्श आचारसंहितेमुळे प्रशासनाने विनंती केली की आपण आंदोलन स्थगित करावं. आम्ही त्यांच्या विनंतीला मान दिला आणि आमचं आंदोलन आम्ही स्थगित केलं. आता निवडणूक आयोगानं आचारसंहिता संपल्याचं जाहीर केलं आणि आम्ही पुन्हा आमच्या तलवारींना धार लावून आता मोकळं झालो आहेत. येत्या 8 दिवसात जर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत जर बैठकीचं आयोजन मंत्रालय लेवलला झालं नाही तर आम्ही 19 जून किंवा 20 जून या 2 तारखेपैकी एका तारखेला आम्ही मंत्रालयाला घेराव देऊ आणि या मिंदे सरकारला दाखवून देऊ की तुम्ही दिलेला शब्द एकतर पाळा, अन्यथा जी गत तुमची लोकसभेला केली ती गत येत्या विधानसभेला या महाराष्ट्रातली जनता केल्याशिवाय राहणार नाही. अधिकारी साहेबांचं आम्हाला नेहमीच कॉपरेशन राहिलेलं आहे. त्यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. आम्ही त्यांच्या विनंतीला वेळोवेळी मान दिलेला आहे. त्यांचंही एकच म्हणणं आहे की आम्ही 8 दिवसात कुठला ना कुठला प्रयत्न करू आणि आपल्या मंत्रालय लेवलच्या बैठकीचा आम्ही आयोजन करायचा प्रयत्न करू.
अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय, अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय, अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.